प्रदोष व्रत म्हणजे काय, प्रदोष व्रत कोणी करावं, कसं करावं, प्रदोष व्रत करण्याची पूजा मांडण्याची पद्धत काय आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्रदोष व्रत कसं करावं त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. प्रदोष व्रत केल्याने खरंच आपल्या इच्छा पूर्ण होतात का, संकट दूर होतात का, तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. प्रदोष व्रत केल्याने आपल्या मनातील एखादी इच्छा असेल की जी बऱ्याच काळापासून पूर्ण होत नसेल, तुम्ही खूप उपाय केले, खूप पारायणं केली, खूप सेवा केल्या, पण तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही प्रदोष काळातलं जे व्रत आहे ते तुम्ही करून पहा. तुमची ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावरती कितीही संकट असो, आता संसार म्हटलं की संसारिक अडचणी, शारीरिक अडचणी, मानसिक अडचणी, आर्थिक अडचणी या सगळ्या गोष्टींचा आपण सामना करत असतो. तर सर्व समस्येवरती प्रदोष व्रत हे अत्यंत प्रभावी अशी महादेवांची एक सेवा, एक उपाय आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये व्रत वैकल्य या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. त्यातल्या त्यात प्रदोष व्रताला तर अतिशय महत्त्व आहे. जसं द दर महिन्याला दोन एकादशी येतात, तसंच दर महिन्याला दोन प्रदोष व्रत येतात. जसं एकादशी ही भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करण्यासाठी असते, तसं प्रदोष व्रत हे महादेवांची सेवा करण्यासाठी असतं. प्रदोष व्रत केल्याने आणि एकादशीचं व्रत केल्याने आपल्या आपल्याला जो काही चंद्रदोष असतो तो दूर होत असतो. जर प्रदोष व्रत सोमवारी आलं तर त्याला सोम प्रदोष व्रत असं म्हटलं जातं. सोमवारचा दिवस महादेवांना प्रिय आहे आणि सोमवारचा दिवस हा महादेवांना समर्पित आहे. त्यामुळे जर सोमवारच्या दिवशी प्रदोष व्रत आलं तर त्याला सोम प्रदोष व्रत असं म्हटलं जातं आणि त्या तिथीला त्या प्रदोष व्रताला अत्यंत महत्त्व प्राप्त होतं. प्रत्येक महिन्यातील शुद्ध आणि वद्य त्रयोदशीला सूर्य मावळण्यापूर्वी तीन घटकांच्या काळाला प्रदोष व्रत असं म्हटलं जातं. प्रदोष व्रताच्या वेळी आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो. संध्याकाळच्या वेळी देवकेदेव महादेव आणि पार्वती माता यांची पूजा करून आपल्याला उपवास सोडायचा असतो. दुसऱ्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांची आवर्जून पूजा करायची असते. या प्रदोष व्रताची जी पूजा आपण करणार आहोत ती उत्तरायणापासून करावी. दर महिन्याच्या त्रयोदशी तिथीला संध्याला प्रदोष व्रत असं म्हटलं जातं. या प्रदोष काळामध्ये आपल्याला व्रत करायचं असतं. असं म्हणतात की जो भक्त श्रद्धेने आणि मनोभावे प्रदोष व्रत करतो त्याचे सर्व संकट, त्याच्या सर्व अडचणी, दुःख दूर होतात, त्याच्या सर्व मनोकामना देवके देव महादेव पूर्ण करतात. असं म्हटलं जातं की प्रदोष काळाच्या वेळी भगवान शंकर हे कैलास पर्वतावरती रजत भवनामध्ये नाचत असतात आणि इतर देवी देवता भगवान शंकरांच्या गुणांचे, त्यांच्या लीलांचे वर्णन करत असतात, त्यांचे गुणगान गात असतात. त्यामुळे या वेळेमध्ये जो कोणी भक्त त्यांची मनोभावे पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन संकट दूर होतात. आठवडाभर चालणारं जे व्रत असतं, प्रदोष व्रत असतं, त्याचं नाव वेगळं आहे, त्याची माहिती वेगळी आहे. पण जे व्रत जे प्रदोष व्रत सोमवारी पडतं त्याला सोमप्रदोष व्रत म्हटलं जातं. असं म्हणतात की जे सोमप्रदोष व्रत करतात त्यांची सर्व पापे नष्ट होतात. सोमप्रदोष व्रताच्या वेळी आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये पूजा करायची असते. प्रदोष व्रताची पूजा ही सूर्यास्ताच्या आधी केली जाते. तर सकाळी आपल्याला प्रदोष व्रताच्या दिवशी लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे करून तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. आपल्याला हलक्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. तुम्ही पांढऱ्या कलरचे कपडे परिधान केले तरीही चालतील. त्यानंतर आपल्याला आपलं घर, घराचा परिसर स्वच्छ करून घ्यायचा आहे. देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. पूजेची जागा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तिथे तुम्ही एक चौरंग ठेवा, त्यावरती तुम्हाला रेशीम वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी लागेल. त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृत, गाईचं दूध, खडी साखर, तांदूळ अशा वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला थोडेसे बेलपत्र लागणार आहे. तुम्हाला फुलं घ्यायचे आहेत. शक्य झालं तर फुलांचे हार तुम्ही आणू शकता. देव के देव महादेव आणि पार्वती माता यांचा एकत्रित फोटो तुम्हाला लागेल. शिवलिंग आपल्याला लागणार आहे. तुपाचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. भस्म लागेल, चंदन लागेल आणि प्रसादासाठी तुम्हाला केळी लागेल. या व्रताची पूजा आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायची आहे, त्यामुळे संध्याकाळी सर्वात आधी तुम्ही स्नान करा, हलक्या रंगाचे कपडे परिधान करा. त्यानंतर सर्वात आधी बसायला आसन घ्या, तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तुपाच्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी संकल्प करून घ्यायचा आहे. त्यासाठी उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी, फूल, हळद, कुंकू, अक्षता घ्या आणि तुम्ही भगवान भोलेनाथांना प्रार्थना करा की माझं हे व्रत अगदी निर्विघ्नपणे पार पडू दे. तुमची जी काही इच्छा असेल की ज्यासाठी तुम्ही हे व्रत करत आहात ती इच्छा बोलून दाखवा. संकट असेल तर ते बोलून दाखवा. आणि मग तुम्हाला फक्त महादेवांना एवढं सांगायचं आहे की मी जे काही व्रत करेल ते अगदी साध्या भोळ्या पद्धतीने तुम्ही माझं मानून घ्या. काही चुकलं तर माझ्याकडून क्षमा करा आणि निर्विघ्नपणे हे व्रत करून घ्या अशी प्रार्थना करून ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देव के देव महादेव, पार्वती माता आणि गणपती बाप्पा यांचा फोटो घ्यायचा आहे. तो स्वच्छ पुसून तुम्हाला त्या ठिकाणी स्थापन करायचा आहे. त्या फोटोला तुम्ही हार लावून घ्या. नंतर तुम्हाला ताम्हणामध्ये शिवलिंग घ्यायचं आहे. शिवलिंगावरती सर्वात आपल्याला आधी पंचोपचारे शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. सर्वात आधी आपण पाणी आणि गंगाजल मिश्रित जे पाणी घेतलेलं आहे त्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. नंतर तुम्ही गाईच्या दुधाने अभिषेक करा, नंतर तुम्ही पंचामृतने करा आणि परत शुद्ध पाण्याने करा. तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते थोडंसं त्या पाण्यात टाकायचं आहे, नसेल तर तुम्ही फक्त शुद्ध पाण्याने जल अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. जेव्हा हा अभिषेक तुम्ही करत असाल तेव्हा मुखामध्ये सतत नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. जर तुम्ही महिला असाल तर तुम्ही नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. हे प्रदोष व्रत महिला, पुरुष, मुली, मुलं कोणीही करू शकतं. त्यानंतर शिवलिंग तुम्ही स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे. मग तुम्ही काय करा, परत ताम्हण घ्या. त्या ताम्हणामध्ये तुम्ही छान फुलांचं डेकोरेशन करा आणि त्याच्यामध्ये एक बेलपत्र ठेवून त्या बेलपत्रावरती तुम्हाला शिवलिंग स्थापन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे फोटोच्या पुढे ताम्हण ठेवायचं आहे.
आणि या शिवलिंगाला तुम्हाला भस्म लावून घ्यायचा आहे. तुम्ही भस्माच्या तीन लाईन ओढू शकता. चंदन तुम्ही महादेवाच्या शिवलिंगाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या शिवलिंगावरती अक्षता म्हणजे जे तांदूळ आहेत ते अर्पण करायचे आहेत, बेलपत्री अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि हे सर्व करत असताना तुमच्या मुखामध्ये नमः शिवाय या मंत्राचा जप, पुरुष असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. अभिषेक करणं, रुद्राभिषेक करणं आणि भोलेनाथांचा साज शृंगार करणं हे प्रदोष व्रतामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही रुद्राक्षाची माळ असेल तर ती सुद्धा त्या ठिकाणी शिवलिंगापाशी ठेवू शकता. या दिवशी तुम्ही जे प्रदोष व्रत करणार आहात ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने जर केलं तर त्याचे तुम्हाला खूप छान अनुभव येतात. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळायचे आहे. त्यानंतर पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला शिवचालिसाचं पठण करायचं आहे, महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे, प्रदोष व्रत कथा तुम्हाला पठण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची, भोलेनाथांची आरती करून घ्यायची आहे. या सर्व सेवा करून झाल्यानंतर सर्वात शेवटला तुम्हाला महादेवांकडे क्षमा याचना करायची आहे की ही पूजा करत असताना माझ्याकडून झालेल्या चुका, सेवा करत असताना झालेल्या चुका या सर्वांबद्दल तुम्हाला भोलेनाथांकडे क्षमा मागायची आहे. पौराणिक कथेनुसार एका गावामध्ये एक ब्राह्मण पत्नीच्या पतीचं निधन झाल्यामुळे तिला पोटापाण्यासाठी मुलासमवेत भीक मागण्यासाठी घराबाहेर पडावं लागलं. ती स्वतः आणि आपल्या मुलाला भीक मागून खाऊ घालायची. दिवस सरत असताना एक दिवस ब्राह्मणी घरी परत येत होती तेव्हा तिला एक मुलगा जखमी अवस्थेत विव्हळत दिसला. ब्राह्मणीने त्याला आपल्या घरी आणले. मुलगा विदर्भाचा राजपुत्र होता. शत्रूच्या सैन्याने त्याच्या राज्यावर हल्ला चढवला होता आणि त्याच्या वडिलांना पकडून आणले होते. त्यांनी राजाचा ताबा घेतला होता, म्हणून तो मुलगा अशा अवस्थेत इकडे तिकडे फिरत होता. राजकुमार ब्राह्मणांच्या घरात राहू लागला. मग एके दिवस अंशुमती नावाच्या गंधर्व मुलीने राजकुमारला पाहिले. ती त्याला मोहित झाली. दुसऱ्या दिवशी अंशुमती तिच्या आईवडिलांना राजकुमाराला भेटायला घेऊन आली. त्यांना देखील राजपुत्र पसंत पडला. काही दिवसानंतर भगवान शंकरांनी अंशुमतीच्या आईवडिलांना स्वप्नात आज्ञा केली की राजकुमार आणि अंशुमतीचे लग्न करावे आणि त्यांनीही तेच केले. ब्राह्मणी प्रदोष व्रत करत होती. आपल्याला मनोभावे उपवासाच्या परिणामामुळे आणि गंधर्व राजांच्या सैन्याच्या मदतीने राजकुमाराने विदर्भातून शत्रू पळवून लावले. राजकुमाराने आपल्या वडिलांचे राज्य परत मिळवले. राजकुमारने ब्राह्मण मुलाला आपल्या राज्याचे प्रधान बनवले. प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोष व्रताच्या महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशाच प्रकारे भगवान शंकर त्यांच्या इतर भक्तांवरती कृपा करतात. सोमप्रदोष व्रत करणाऱ्या सर्व भक्तांनी ही कथा वाचली किंवा ऐकली पाहिजे. ही पूजा तुम्ही घरामध्येही करू शकता आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊनही करू शकता. फोटो असेल तर तुम्हाला पार्वती माताला हळदी कुंकू लावायचा आहे, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचा आहे, महादेवांना भस्म लावायचा आहे. अक्षता वाहा, त्या ठिकाणी तुम्ही नैवेद्य म्हणून केळी अर्पण करू शकता, खडीसाखर अर्पण करू शकता, दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता. तुमच्याकडे जर शिवलिंग नसेल तर तुम्ही वाळूचं शिवलिंग बनवलं तरी चालेल. जेव्हा तुमचं पूजा वगैरे करून होईल आणि जेव्हा उद्यापन करणार आहात तेव्हा ते वाळूचं शिवलिंग तुम्हाला पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही प्रदोष व्रतामध्ये शिवलिंगाची पूजा केली तर हे शिवलिंग तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. हे शिवलिंग त्याची जी जलाधारीची बाजू आहे ती उत्तर दिशेला आली पाहिजे, अशा प्रकारे शिवलिंग स्थापन करायचं आहे. पूजा करत असताना तुमचं मुख हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असलं पाहिजे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवासामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता. संध्याकाळी पूजा केल्यानंतर तुम्ही आरती वगैरे करा, नैवेद्य दाखवा, सेवा करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जेवण करायचं आहे. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे प्रदोष व्रत करा आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करून घ्या. प्रदोष व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्याची आर्थिक वृद्धी, करिअरमध्ये तुम्हाला यश येत असतं. ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नाही ते लग्न जमतं, म्हणजे अडथळे दूर होतात आणि लग्न जमतं. ज्या लोकांना संतती होणं अपेक्षित आहे, त्यांची इच्छा आहे, त्यांनी प्रदोष व्रताच्या दिवशी पंचगव्यासह महादेवाचा अभिषेक करावा. त्याचप्रमाणे या दिवशी दुधाचा अभिषेक केल्यावरती शिवलिंगावरती फुलांचा हार अर्पण करावा. असा विश्वास आहे की असं केल्यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात. सोमप्रदोष व्रत केल्यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, जी की खूप विलंबित होत आहे, पूर्ण होत नाही, ती डोळ्या म्हणजे आपण म्हणतो ना की डोळ्याची पापणी लव कुठे लवत नाही तोपर्यंतच ती इच्छा आपली पूर्ण होते आणि भगवान भोलेनाथांचा कृपाआशीर्वाद आपल्यासोबत सदैव राहतो. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्रदोष व्रत कसं करावं, सोमप्रदोष व्रताचं महत्त्व, कथा आणि त्याची सगळी पूजा पद्धती आपण पाहिलेली आहे. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.